नमस्कार नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी युवा शेतकरी भागवत माहितीकरिता खूप वर्षापासून कापसाचं उत्पन्न घेतोय, परंतु मार्केटमध्ये पाहिजे तेवढं मला उत्पन्न मिळालं नाही, त्या प्रकारचे वाण मिळाले नाही. परंतु अचानक मार्केटमध्ये एक US 4708 हे अतिशय उत्तम प्रकारचं वाण मला मिळालं. मार्केटमध्ये जेव्हा मी वाण घेण्यासाठी गेलो तेव्हा मला प्रत्येकाने सांगितलं की खूप चांगल्या प्रकारचं वाण आहे, चला मला आपण ट्राय करावं. त्या पद्धतीने मी ते US 4708 नावाचं वाण माझ्या शेतात लावलं. मला पहिल्या वर्षी सुरुवातीला पहिल्या वेचणीला 11 क्विंटल कापूस झाला, दुसऱ्या वेचणीला 5 क्विंटल कापूस झाला. एकंदरीत मला 1 एकरमध्ये 16 क्विंटल कापूस झाला. म्हणजे पहिल्या वेळेस मी जे वाण लावायचो त्याने फक्त लयत लय 7 ते 8 क्विंटल कापूस निघायचा, परंतु हा दुप्पट मला मिळतोय. खूप चांगल्या प्रकारचं वाण आहे. साखळी पद्धतीने बोंडे, रसशोधक किडीला सहनशील, खूप चांगल्या प्रकारे मला बोंडे, टपकेदार बोंडे, असं खूप चांगल्या प्रकारचे आणि रोगप्रतिकारक खूप चांगल्या प्रकारचं हे वाण आहे. तर मित्रांनो, माझी तर आर्थिक प्रगती झालेलीच आहे. आपणही US 4708चा वापर करावा ही माझ्या शेतकरी बांधवांना कळकळीची आणि नम्र विनंती. आपण सर्वांनी नमस्कार, आपणा सर्वांना नमस्कार.